या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतामध्ये नाही का सगळ्यात पहिले ज्या काही वस्तू किंवा ज्या गोष्टी नाही का सुरू झाल्या आहेत, जसे की असं वर्तमानपत्र असेल, राष्ट्रीय उद्यान असेल, अणुभट्टी असेल, तर अशा ज्या काही गोष्टी नाही का सगळ्यात पहिले सुरू झालेल्या आहे, तर कुठे सुरू झाल्या का आणि कशा सुरू झाल्या प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला बघा, पहिला पहिला प्रश्न आहे बघा, म्हणजे आपल्याला एक मार्कासाठी नाही का जनरली असं विचारला जातो की <clears throat> आता बघा पहिले वर्तमानपत्र कोणते, तर भारतात सगळ्यात पहिले सुरू होणारं वर्तमानपत्र आहे the Bengal gazette, बरोबर. आणि हे कोणी सुरू केलं होतं? जेम्स हिक्की नावाच्या एका इंग्रज व्यक्तीने सुरू केलं होतं. तर बघा नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे पहिला टप पहिली टपाल कचेरी. पहिली टपाल कचेरी कुठं झाली ती? कचोरी नाही बरं का, जी की जी की तू नाही का रस्त्यावरती खातो पाणीपुरी कचोरी आहे का नाही, ती कचोरी बिचोरी नाही, ही कचेरी <clears throat> बरोबर, ज्या ठिकाणी टपाल जमा होतो अशी टपाल कचेरी कुठं झाली होती? तर ती झाली होती कलकत्ता या ठिकाणी, बरोबर. कलकत्ता या ठिकाणी कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये, तर त्या ठिकाणी ही सुरू झाली होती. बघा नेक्स्ट पाहता, पहिले राष्ट्रीय उद्यान कुठे झालं होतं? तर पहिले राष्ट्रीय उद्यान झालं होतं जिम कार्बेट या ठिकाणी. तर जिम कार्बेट हे उत्तराखंड या <clears throat> मध्ये येतं, उत्तराखंड या राज्यात. तर हे पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो एक मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो की भारतात भारतात असो महाराष्ट्रात असो, तर <clears throat> पहिले सुरू झालेले जे काही असतं तर त्यावरती हा एक क्वेश्चन असतो. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिली अणुभट्टी कोणती बाबा आणि कुठे सुरू झाली होती? तर पहिली अणुभट्टी आहे अप्सरा. ती अप्सरा नाही बरं का जिच्याबद्दल तू विचार करतो ती नाही का अप्सरा आली आणि तुझ्या जीवनाची नाही का वाट लावून गेली, घोडे लावून गेली, बरोबर. ती अप्सरा नाही मित्रा, ही अप्सरा म्हणजे अणुभट्टी. तर <clears throat> पहिली अणुभट्टी सुरू झाली आहे तारापूर या ठिकाणी एकोणावीसशे छप्पनला आणि त्याचं नाव होतं अप्सरा, बरोबर. तर मी आधी सांगितलंच आहे ती अप्सरा नाही का जिच्याबद्दल तुझ्या मनामध्ये सारखे विचार चालू असतात, पण त्या अप्सराचा आता सध्या विचार करायची गरज नाही. आता सध्या फक्त फोकस करणं आहे <clears throat> आपल्या टार्गेटवरती, आपल्या वर्दीवरती. नंतर नाही का अशा कितीतरी अप्सरा तुझ्या मागे येतील, त्यामुळे आता अप्सरा मागं लागायची गरज नाही, <clears throat> आपल्या टार्गेटच्या मागं लाग. तर नेक्स्ट बघा, <clears throat> पहिली पहिला मुखपट. तर पहिला मुखपट आहे राजा हरिश्चंद्र. तर कोणता आहे? राजा हरिश्चंद्र या नावाचा पहिला मुखपट होता. <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन बघ, पहिला मराठी बोलपट हा मुखपट होता. तर आता हा पहिला मराठी बोलपट म्हणले म्हणलेला आहे. तर पहिला मराठी बोलपट आहे अयोध्येचा राजा, <clears throat> बरोबर. अयोध्येचा राजा हा पहिला बोलपट आहे. त्याच नंतर नाही का <coughs> पहिले दूरदर्शन केंद्र कुठं सुरू झालं होतं? तर पहिलं दे दूरदर्शन केंद्र जे की नाही का तू ज्यावेळेस लहान होतो त्यावर तेव्हा नाही का टी व्हीवरती बघायचं, तिथे दूरदर्शन नावाचं एक चॅनल लागायचं आणि त्याच्यावरती नाही का सगळ्या सिरियल असेल काही पण असेल त्या नाही का अशा टाईमवरती असायच्या. समजा रविवारी समजा रंगोली, त्यानंतर शक्तिमान, आणखी टायमावरतीच नाही का पिक्चर पण लागायचे. पण आता सध्याचा जमाना खूप फास्ट झालेला आहे, सगळ्यांच्या हातामध्ये स्मार्टफोन आलेला आहे, घरामध्ये मोठ्या मोठ्या एल ई डी आलेल्या आहे, खूप सारे चॅनल्स वगैरे असतात. आणि पण त्यावेळची जी मजा होती, जी की दूरदर्शनवरती होती, <clears throat> ते बघायची एक वेगळं सस्पेन्स सस्पेन्स राहायचं. पण आता सगळं फास्ट झालेलं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जागेवरती अवेलेबल आहे. तसंच आता समजा आपण अभ्यास जरी करतोय तर घरी बसल्या बसल्या तुला ज्या शिक्षकाकडून पाहिजे त्याच्याकडून तू शिकू शकतो. जशी माहिती पाहिजे तशी जर या <clears throat> एका शिक्षकाची आवडली नाही तर तू दुसऱ्याला सर्च करून बघू शकतो आणि फ्रीमध्ये कंटेंट्स अवेलेबल आहे. फक्त एक गोष्ट गरजेची आहे का ती म्हणजे तुझ्यामध्ये असणारी जिद्द, मेहनत आणि तू किती तुझं शंभर टक्के देतो आहे याच्यावरती डिपेंड आहे, कारण सगळ्या गोष्टी भेटत आहे, त्यामुळे खूप सारी संधी आहे. भरती पण आता लवकरच म्हणजे प्रोसेस सुरू होती आहे आणि <clears throat> हा एक गोल्डन चान्स आहे की ज्यामध्ये तू नाही का आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो. म्हणून ह्या अशा गोल्डन अपॉर्च्युनिटीजचा फायदा घ्या आणि जे काही आपलं टार्गेट आहे त्यापर्यंत लवकर पोहोचा. छोट्या छोट्या स्टेपपासून काय होत नाही, कारण खूप मोठं जरी स्वप्न असलं तरी पण छोट्या याच्यापासून जर सुरुवात केली तर ॲटोमॅटिक आपण तिथपर्यंत जातो, बरोबर आहे नाही? तर बघा, पहिलं दूरदर्शन केंद्र कुठं सुरू झालं होतं? तर दिल्लीला सुरू झालं होतं. आणि केव्हा सुरू झालं होतं? तर ते एकोणावीसशे एकोणसाठला. तर या दूरदर्शनपासून तर आज <clears throat> आपण बघतोय कुठपर्यंत जमाना येऊन पोहोचला आहे. पहिले रेल्वे स्थानक कुठं <clears throat> कोणतं आहे? तर पहिले रेल्वे स्थानक हे बोरी बंदर, तर आताचे C S M T C S M T बरोबर. सी एस एम टी म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जे की आपलं मुंबईला आहे, बरोबर. त्यानंतर बघा नेक्स्ट, पहिले पंचतार पंचतारांकित हॉटेल म्हणजे जे काही पहिलं भारतातलं पंचतारांकित हॉटेल म्हणजे फाय स्टार हॉटेल, जे की सगळ्यांना माहिती आहे, जे आहे ताजमहल, जे समुद्राच्या किनाऱ्याला आहे, बरोबर, मुंबईला. <clears throat> तर ते कधी सु सुरू झालं होतं? तर एकोणावीसशे तीनला, होण्याच्या आधी सुरू झाले होते, बरोबर. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिले तेल शुद्धीकरण कारखाना कुठं कुठं सुरू झालेला आहे? तर तो झालेला आहे दिग्बोई. दिग्बोई हे ठिकाण कुठे आहे? तर ते आहे आसाम या राज्यामध्ये. आणि कधी सुरू झालेलं आहे? तर एकोणावीसशे एक ह्या साली सुरू झालेलं आहे, बरोबर. तर पहिलं विद्यापीठ बघा कधी सुरू झालं होतं? पहिलं विद्यापीठ म्हणजे पहिली युनिव्हर्सिटी जी की भारतातली, तर ती झाली होती सुरू कलकत्ता या ठिकाणी, बरोबर. आणि कधी सुरू झालेली? तर एकोणावीसशे सत्तावन्नला पहिली युनिव्हर्सिटी ही भारतातली सुरू झाली आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, पहिले पहिला संग्रहालय, पहिले संग्रहालय म्हणजे जे की म्युझियम आहे, <clears throat> म्हणजे ज्या ठिकाणी नाही का पुरात पुरातन वस्तू नाही का ठेवलेलं राहतात, अशा ठिकाणाला म्युझियम म्हणलं जातं. तर त्याचं नाव पण बघा काय, इंडियन म्युझियम हे नाव आहे आणि ते कलकत्ता या ठिकाणी आहे.